मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असंच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे वडगाव मैदानात. आज मोठं मैदान भरले, 5 लाखाचा. आज कोण मानकरी होते पाहूया आणि आज कोणकोणती बैल आली आणि कोणकोणते पैरे आहेत. मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल पण दाखल झाली मैदानात. नमस्कार.
नमस्ते.
किती वाजता आला आज?
आज आलो की 6 वाजता.
6 वाजता आला, लवकर आलाय आज हा?
हो.
आज कसं नियोजन आहे पायऱ्याचं?
आज आहे तुमच्या मनाजोगा.
होय, चांगला पायरा आहे ना? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, निसर्ग गार्डन कात्रज मागडे तात्यांचा सुंदर पण मैदानात दाखल झालाय. मागल्या वेळेचा एक नंबरचा मानकर आहे सुंदर. बाया नमस्कार. आज कसं नियोजन लावलंय सुंदरचं?
चांगलं नियोजन आहे.
तात्या अजून आलं नाही ती का?
आहे ते मागं हो.
माग आहे ती का? चाल. मित्रांनो, चिक्या 55 लाखाचा चिक्या ह्या वर्षीची खरेदी, 2024ची खरेदी आहे. कुठं आहे चिक्याचा मालक?
मालक नाही तरी तिथं.
मालक नाही ते आलं. हा पण कुणा, हा कुणाचा आहे?
हा बोला.
बोला आहे का? चिक्क्याच्या मालकांचाच आहे?
नाही नाही, तो मुंबईचा समीर शेठ भोईर, मोठा गाव.
होय. आज कसं नियोजन लावलंय चिक्याचं?
ड्रायव्हरने केले असेल.
ड्रायव्हरने केले. चालतं. मित्रांनो, 81 81 सिकंदर पण मैदानात दाखल झाले बघा आणि 81 81 रायफल आज इथं. नमस्कार. किती वाजता आला? 6ला आलाय. आज कसं नियोजन लावलंय? नियोजन नियोजन वेगवेगळं आहे आज. चालतंय. गुरसायाचा गजा पण दाखल झालाय.
जाऊ का तिथं?
त्याचं काय नाव आहे? ह्यो लक्की. ह्यो कुठल्या गावचा? आज कुणा संग पायरा केला? गजान ह्यो आहे वे. पहिल्यांदा पाहिलेली गाडी? पहिल्यांदाच आहे. चालतंय. गार्डनचा चंदर मैदानात दाखल झालाय. नमस्कार. आज कसं नियोजन आहे चंदरचं? होय, चांगलं आहे ना? चालतंय. बाब्या पण दाखल झालाय. तो खरसुंडीचा बाब्या ना? आज कसं नियोजन लावलंय? मालकाने केले. होय. आज ड्रायव्हर कोण, बारीक ड्रायव्हर का दुसरं? होय, बारीक ड्रायव्हर आहे ती. बारीक ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
आज बाब्याच्या गाडीवर ना?
बाब्याची गाडी आज.
किती वाजता आला?
आलो आता एक तास झाला असेल.
आत्ताच आला?
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
पहिलवान आणि बादल पण दाखल झालाय. नमस्कार.
नमस्कार.
आज कसं आहे नियोजन?
नियोजन पहिलवानचं आहे, शेटने केले आणि ह्याचं सोनाई गार्डनचा चंद्र.
चंद्र आहे. आधी पळवलेली का ही गाडी?
नव्हती पळवली.
पहिल्यांदाच आहे. चालतं. आपल्या गावची बैल आहे ती.
होय,
MP लांबून आले.
लय लांब ना आलाय. आज कुणा संग नियोजन लावलंय मग काय माहित आहे का?
हेच आहे, हेच गाडी पळणार.
पायर हीच आहे वे. मित्रांनो, अर्जुन पण मैदानात दाखल झालाय बघा. अर्जुनचं मालक कुठं आहे ते? नमस्कार भैया, आज कुणा संग पायरा केला अर्जुनचा?
लखन.
लखन बरं आहे, मोठं नियोजन आहे आज. मग ही गाडी लय पळते है का नाही?
हो
आज कोरेगावपासून पहिल्यांदाच ना नियोजन.
हो.
कॉकटेल पण मैदानात दाखल झालंय. कॉकटेल बॅनर नवीन तयार केला काय हो गाडीवाला? चांगला दिसतोय. शेट आलं नाही ती? होय, आज कोणा केले? शेटनी केले. चालतार.
नमस्कार.
कुठली बैल घेऊन आलाय?
बादशाह.
जऱ्याचा बादशाह. आणि ती कोणाची इथे?
उदय दादाची.
ते दादांचा सिकंदर असेल नाही का?
सिकंदर आणि तेजा.
सिकंदर आणि तेज आहे. दिसना झाले ती. उद्या दादांचे कार्यकर्ते कुठे आहे? पलीकडे ती ना. लक्षातल्या दावणीतली बैल. शो बारका लक्षात सर्जा आहे ना? सर्जा आहे सर्जा.
आल्या का भाऊ, आल्या का?
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज बागातलं मैदान आहे तुमच्या.
होय.
आज किती दिवसात बाहेर काढला हो त्याला?
आता आलाय मुंबईत परवा दिवशी.
परवा दिवशी आलाय. मुंबईत लय दिवस होता.
हो.
आज कुणा केले नियोजन?
आज तो कुठला बैल आहे?
शेटनी केले का तुम्ही केले?
हा, शेटने केले.
होय, चालतंय. कोणाचा बैल आहे? काय नाव ह्याचं? हरण्या. कुठल्या गावचा हरण्या? वाटेगावचाच आहे. आज कुणा संग पायरा केला?
कालावडच बैल आहे.
होय, राजा. खडकरांचा माणिक मैदानात दाखल झालाय. इकडं कुठली बैल आहे ती बघूया. ह्यो तात्यांचा दिसतोय. तात्यांचा सांबा ना? आज कुणाचं नियोजन केलंय सांबाच?
तात्यानेच केले नियोजन.
तात्याने केले. आज सांबाला आणला होय?
हो, सांबा एकच बैल आहे.
होय, दुसरा त्यो दिला होय.
दिले.
त्यांचा जुना मालक भेटले, त्यांनी पिस्टन बी मैदानात दाखल झालाय. आज कोणासंग पायरा केलाय?
हा, काय नाही, मी काय विचारलं कोणावर.
नाही विचारलं. ओमकार शेट आहे ती का?
काय विचारायचं?
आहे ती की ओमकार शेट. मित्रांनो, पिस्टन बघा दाखल झालाय आणि सोन्या पण दाखल झालाय.
जाऊ दे परत माझी गाडी.
आज दोन्ही पण बैल दाखल झाली घरची. नमस्कार.
नमस्कार सर.
आज दोन्ही पण आणले?
दोन्ही आणली.
खट केलं असेल नियोजन आज तुम्ही, है का ना?
आज चांगलं नियोजन आहे. नियोजन चांगलं आहे आज.
वासरू आता गोलालाच आहे सारखं, कंटिन्यू गोलालाच आहे.
वासू कंटिन्यू बोलायला लागतो. कंटिन्यू त्यांनी नाराजच केलं नाही आणल्यापासून आपल्याला.
पिस्टनच्या पाया पाय ठेवलाय त्यानं,
पिस्टनची सावली पडली त्याला वाटत बांधतो त्यामुळेच.
है का ना? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
सुंदर पण दाखल झालाय. करंजेपूलचा सुंदर आहे, सारखा गोलालाच आहे आता, है का नाही? आज कोणासंग नियोजन केलंय?
चांगलं नियोजन माऊली शेती.
चांगलं आहे.
हा, चांगलं नियोजन.
इकडं लखन आलाय. लखन, लखन अलीकडच्याच काय नाव आहे? तो छोटा लखन आहे. हा, तुमचं छोटा ड्रायव्हर दिसा ना, ती छोटा ड्रायव्हर. हा, होय, चालतंय चालतंय. याचं काय नाव आहे? होय,
सर्जेराव दारपुडीचा.
दारपुडीचा सर्जेराव. याचं बी बरंच फायनल झाली ती ना?
होय होय.
हे का ना?
होय, पुसेगावला बी आता राहिला.
पुसेगावला बी राहिलेला.
हा.
उजवीनं पळतोय.
हा, दोन्ही खांदे.
दोन्ही खांदे आहे.
हा.
कोणा संग लावलंय आज नियोजन?
आज सिकंदर आहे.
सिकंदर आहे.
हा.
चालतंय.
सचिन शेटवाईवाल्यांचा.
कोणाचा बैल आहे ह्यो? तो मासाचा चिक्क्या पण दाखल झाला आहे. शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज पुसेगावपासून आजच बाहेर काढला ना?
हो, आजच आज.
बैल पूर्णपणे कव्हर झालाय का?
झालाय.
पायात काय फॉल्ट नाही आता?
नाही.
आता जुळलं असेल.
हो.
हे ना, त्याच्या काळात त्यानं काळ गाजावलाय.
हो, चांगला झाला.
त्यामुळं काय आता टेन्शन नाही. आता जरी मैदानात नुसता व्यायामाला आणला तरी भासा.
हो.
आहे का नाही?
भरपूर.
माहिबे पण दाखल झालाय बघा. आज कोण दिसताना झालाय. माहिबेवाली कुठे गेली ती? तिकडे गेली ती. कासूर पण दाखल झालाय बघा. आता आज लय पॅक केलाय त्याला. गर्दी पण होती म्हणाले. आज कोण दिसना झाले त्यांच्यातला, हे का नाही? काय नाव हो? सूर्या का? सूर्या कोणाचा? रेठरे बुद्रुकचा सूर्य आहे. आज कुणासंग नियोजन केलंय त्याचं?
कोरेगावचा.
कोरेगावचा आहे. होय. इकडं मित्रांनो वादळ पण दाखल झालं. वादळवाले दिसना झाले त्या. इकडं बघूया कुठली बैल आलं ती. तात्या नमस्कार.
नमस्कार.
आलाय राजा आणि शाहीर आणलाय.
हो.
बागातलं मैदान आहे तुमच्या आज.
होय.
है का नाही?
होय.
कसं पैर सांगितलं नसतील तुम्हाला?
ते करीतच नाही तू गावात जवळ घरची गाडी आता कारव्यात बुलेट नेल नाही गेलं.
नाही ना, घरचीच गाडी होय. चालतंय चालतंय, चांगलं आहे. हे कुठल्या गावची? सच्चे गावची. तो सरदार आहे. सरदारला मी बघितलाच नाही, नाहीतर इचरा बी लागले नसते. तो मोडगावचा सरदार आहे. चचेगावच्या सागर शेटकडे असतो. है का नाही? आज कुणासंग नियोजन आहे माहिती आहे का?
नियोजन सागरला माहिती.
होय, चालतंय. म्हणून मथुरला बघाय बघा गर्दी किती आहे. ही सगळी चाहते मथुरच्या इथे. मथुर मथुर म्हणलं की पब्लिक येडं होतंय. तर मथुर पण दाखल झालाय बघा मैदानात. आज पायरा टॉपचा असणार आहे मथुरचा पण. मथुर.